नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आहात shetkari majhaच्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी एक नवीन विषय तुमच्या समोर घेऊन आलोय, तो म्हणजे शेणखताविषयी. शेणखताचा जर तुम्ही विचार केला, तुम्ही एप्रिलला बऱ्याच बऱ्यापैकी द्राक्षांना शेणखत वापरला असेल. आता ऑगस्ट महिना सुरू होतोय आणि ह्या बऱ्याच महागाचं शेणखत तुम्ही द्राक्ष बागेला वापरत असतात. या वापरलेल्या शेणखतावरती आत्ता जर तुम्ही बाग सगळेच बागांमध्ये आता बऱ्यापैकी पाऊस झाला आहे आणि काही ठिकाणी जमीन ओली आहे आणि तुम्ही जे शेणखत टाकले ते कुजण्याची प्रक्रिया सुरू होते. बऱ्याच ठिकाणी मी आता बघितलं या शेणखतामध्ये रूट सुद्धा चांगल्या पद्धतीचं. एका गोष्टीकडे तुमचं या व्हिडिओमधून एक लक्ष वेधणार आहे. जर तुम्ही जर आता प्लॉटमध्ये जर गेले, बऱ्याच ठिकाणी जर तुम्ही बघितलं की बोधामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही दोन गव्हाण पद्धतीनं म्हणजे आपल्या याच्यामध्ये शेणखत टाकले, या शेणखतामध्ये काही ठिकाणी ते असं कुजलेल्या अवस्थेत, काळ्या अवस्थेत दिसतंय ते, आणि जे शेणखत कुजलंय त्याच्यामध्ये रूट वाढताना तुम्हाला दिसते. तर काही ठिकाणी प्रकार असा होतो की जे तुम्ही शेणखत टाकलेले आहे त्याच्यामध्ये त्या शेणखताला एक पांढऱ्या रंगाची बुरशी त्याच्यामध्ये आता आढळते आहे आणि ज्या ठिकाणी शेणखतामध्ये पांढऱ्या रंगाची आता तुम्हाला बुरशी दिसते आहे त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची मुळी त्या शेणखतामध्ये दिसत नाही.
प्रॉपर असं फोटो घेतो.
ते ढेपले फोटो ढेपले. यावरून आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की हे जे शेणखत तुम्ही वापरलं आहे आणि ज्याच्यावरती पांढऱ्या रंगाची बुरशी आता जी आली आहे त्यावरती त्याची कुजण्याची प्रक्रिया पूर्णतः थांबली आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही हे जे इतक्या महागाचे शेणखत आता वापरत असतात, वापरत असताना आज शेणखताचा भाव तुम्ही आठ नऊ हजारापासून चौदा पंधरा हजार रुपयापर्यंत सुद्धा एक गाडी शेणखत आता मिळते. आणि अशा परिस्थितीत इतक्या महागाचं शेणखत तुम्ही जर बागेला वापरत असाल तर या वापरलेल्या शेणखताचा फायदा तुमच्या पिकाला कितपत होतोय याकडे माझं तुमचं लक्ष, मला तुम्हाला तुमचं लक्ष वेधून घ्यायचंय.
हे ज्या पांढऱ्या रंगाची बुरशी तुमच्या ज्या खतावर चढते ही याची कुजण्याची प्रक्रिया थांबवली आणि यामध्ये कोणतीही बॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी किंवा कोणतीही मुळे याच्यात वाढणार नाही, त्याच्या जमिनीला तुमचा कोणताही फायदा होणार नाही. जर असा प्रकार तुमच्या प्लॉटमध्ये दिसत असेल तर खरंच चिंतेची गोष्ट आहे. आणि तुमच्याकडे जर असा प्रकार दिसत असेल तर आता ह्या ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्ही डिकम्पोस्ट बॅक्टेरिया म्हणून बऱ्याच कंपन्यांच्या येतात, त्यांचे प्रमाण कंपन्यांनुसार वेगवेगळे असतात. ते जर ड्रिपमधून एक दीड किलो किंवा एक दीड लिटर जर सोडलं तर तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. आणि जे तुम्ही इतक्या महागाचं जे शेणखत वापरलंय त्यावरती तुम्हाला एक नवीन चांगल्या पद्धतीचे अन्नद्रव्य पुरवठा किंवा मुळांची वाढ होऊन तुमच्या पिकाला त्याचा फायदा होऊ शकतो. हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या द्राक्ष प्लॉटमध्ये जाऊन ही गोष्ट न जर शेणखत वापरलं असेल तर नक्की चेक करा. तुमच्या काही क-, कमेंट असतील, तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्यांना श-, प्र-, शक्यतो उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. नमस्कार.